कारंजा उपजिल्हा रुग्णालयातील डायलिसिस सेंटर जनसेवेत सुरू. मोहम्मद युसुफ पुंजानी यांच्या प्रयत्नांना यश. कारंजा शहरासह तालुक्यातील नागरिकांना आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी या हेतूने कारंजा येथे उपजिल्हा रुग्णालयाची विशाल इमारत उभी राहिली आणि ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात रूपांतर झाले. परंतु काही सुविधा मात्र या रुग्णालयात अपुऱ्या असल्याने रुग्णांना उपचारासाठी बाहेरगावची वाट धरावी लागत होती. या बाबी विचारात घेता AIMIMचे प्रदेश उपाध्यक्ष मोहम्मद युसुफ पुंजानी यांनी शासन दरबारी वारंवार पाठपुरावा केला. दरम्यान त्यांच्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी डायलिसिस सेंटर जनसेवेत सुरू करण्यात आले आहे. सद्यस्थितीत कारंजा शहरासह ग्रामीण भागातील अनेक रुग्णांना डायलिसिस उपचाराची गरज असल्याने त्यांना अकोला, अमरावती, यवतमाळ व नागपूर या मोठ्या शहरात उपचारासाठी जावे लागत होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होतो. शिवाय रुग्णांनाही येण्या जाण्याचा त्रास होतो. त्यामुळे कारंजा उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिसची सेवा सुरू व्हावी अशी मागणी सातत्याने रुग्णांकडून केल्या जात होती. या मागणीकरिता मो युसुफ पुंजानी यांनी शासन दरबारी वारंवार पाठपुरावा केला होता. या मागणीची दखल घेत कारंजा उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस सेंटर सुरू करण्यात आल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी यांनी दिली आहे. वरिष्ठांनी या बाबीची दखल घेऊन कारंजा उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस तंत्रज्ञांची नेमणूक केली आहे. त्यामुळे रुग्णांचा वेळ, श्रम व पैसा वाचण्यास मदत होईल. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.